नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या आजच्या भागात असं पाहायला मिळणार आहे. सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात. सायली सगळ्यांना सांगत असते की गणपती बाप्पा गेलेच नाही तर परत कसे येतील. मग त्यावर सगळेजण हसतात, हो बरोबर आहे असं रविराज म्हणतात. मग अर्जुन म्हणतो, आमच्याकडे ना तुमचा मूड ऑन करण्यासाठी चांगला भन्नाट आयडिया आहे. मग सगळ्यांना प्रश्न पडतो, काय आयडिया? मग अस्मिता म्हणते, मग मूड ऑफ तर होणारच ना, मग गणपती बाप्पा गेलाय म्हणून त्या मग वेळ तर लागणार मूड ऑन होण्यासाठी. मग अर्जुन म्हणतो, हो आमच्याकडे आहे ना मूड ऑन करण्याची गोष्ट. त्यावर मग इथे विमलताई म्हणते, हो मला माहिती आहे काय असेल गेम ना, आज ना आपण सगळ्यांसाठी सगळ्यांच्या आवडीचा एक एक पदार्थ करणार आहोत. त्यावर अर्जुन म्हणतो, हो माझी बायको आणि तू ते काम करणारच आहात हे मला माहिती आहे. मग त्यावर विमल म्हणते, सगळ्यांच्या आवडीचा पदार्थ करायचा, वरे वा आम्ही करतो की, असं विमल ते म्हणते. मग त्यावर सायलीसुद्धा हो म्हणते. मग अर्जुन म्हणते, काय रे अर्जुन गेम, ट्रूथ आणि डेअर. असं अर्जुन म्हणतो, ट्रूथ आणि डेअर. आणि यावर पूर्णाजीला रविराजांना काहीच कळत नाही, काय आहे हे गेम असं म्हणतो. मग त्यावर ही प्रिया म्हणत असते, अरे वा मला आवडेल हा गेम, अगदी माझा फेवरेट आहे, मी खेळेन. मग अस्मितासुद्धा म्हणते, मी सुद्धा खेळेन हा गेम. अर्जुन म्हण अर्जुनला चांगलंच वाटतं प्रिया खेळतो म्हणल्यावर. मग अश्विन म्हणतो, चला तर let's start करूया आपण. चैतन्य पण खूप एक्सायटेड असतो, मी समजावून सांगतो हे म्हण गेम म्हणजे काय. चैतन्यने सगळ्यांना समजावून सांगत असतो, ट्रूथ आणि डेअर म्हणजे आपण हे ना सगळ्यांकडून खरं वधून घेण्याचं एक मोठं गेम आहे, सगळ्यांना खरं सांगावंच लागेल आणि डेअर करावंच लागेल. मग त्यावर प्रियाला हा आवडता खेळ असतो. मग पूर्ण आजी, अरे बाबा ह्या गेममध्ये मला डेअर म्हणून नाचायला लावू नका हां, म्हणजे झालं, असं पूर्ण आजी ह्यांना सांगत असते. मग सगळेजण त्यावर छान हसतात, पूर्ण आजीसुद्धा हसते. मग पूर्ण आजीला म्हणते, नाही गं पूर्ण आजी, आम्ही मात्र पण तुझ्याकडून आजोबांची आणि तुझी लव्ह स्टोरीची डेअर मात्र कंप्लीट करून घेणार आहोत बरं का. त्यावर पूर्णा म्हणजे, गप रे तुझं काय चाललंय. मग सगळेजण ब्रेकफास्ट करून आता खेळण्याच्या तयारीला लागतात. चैतन्याने अर्जुनला खूप मजा येत असते, कारण त्यांना प्रियाच्या पायातील तुळशीपत्राचं चिन्ह पाहायचं असतं. प्रिया मग अर्जुनला म्हणते, काय रे अर्जुन तुला हेच गेम का खेळावं असं वाटलं? असं प्रिया अर्जुनला वाटतं, हो मग तुला माहिती आहे माझं तर हा गेम फेवरेट आहे, म्हणजे सगळ्यांकडून खरं वधवून घेण्याचा हे मोठा गेम आहे. हो हे मला माहिती आहे, हा गेम ना मी तुझ्यासाठीच खेळत आहे, असं अर्जुन म्हणतो. मग प्रियाला खूप छान वाटतं, तिला वाटत असतं की अर्जुन तिच्या प्रेमात आहे, पण अर्जुन मनातल्या मनात म्हणत असतो, नाही हां आता समजेल हिला, हिच्या ही खोटी तन्वी आहे, आता सगळं उघडकीस आणीन मी सगळ्यांसमोर, असं अर्जुन मनातल्या मनात म्हणून खेळण्यास ते खेळण्याच्या तयारीला लागतात. इकडे महिपतला टेन्शन आलेलं असतं की आता त्या प्रतिमाला आठवलं तर कसं करायचं, तिने मला शेवटचे पाच दहा सेकंद तर तिनं मला असं बघत होतं ॲक्सिडेंटनंतर, असं तो साक्षीला सांगत असतो. साक्षी म्हणत असते, काय हो अण्णा इतकं का घाबरताय त्या बाईला? तिची मेमरी अजून परत आलेली नाही आहे, फक्त तिची वाचा परत आलेली आहे. तिची आज वाचा आली आहे, उद्या मेमरीसुद्धा परत येईल असं महिपतला खूप टेन्शन आलेलं असतं. मग तो अर्जुन आपल्याला काही सोडणार नाही आहे असं तिला वाटतं. ती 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 नाटक करत नसेल कशावरून असं महिपत साक्षीला सांगत असतो. हो अण्णा तुमचं बरोबर आहे, तिला सगळं आठवत असून ती नाटक का करत अस नसेल. महिपत म्हणतो आत्ताच जातो आणि तिच्यासमोर उभा राहतो, बघू तिला कसं आठवत नाही, तिचा गेम खलास करून येतो. अण्णा असं केलं तर काय होईल तुम्हाला माहिती आहे त्याचा परिणाम, जेलमध्ये जाल, तिथं खडी फोडत बसायला लागेल, तुम्हाला कळतंय का? मग त्यावर महिपत म्हणतो काय नाही गं पोरी, मी घाबरत नाही कोणाला, जे व्हायचं आहे ते होऊ दे, त्या बाईला सोडत नसतो मी आता, तिला जीवे मारणारच म्हणजे मारणारच असं महिपत म्हणतो. आणि साक्षी त्यावर घाबरते. आता अण्णा काय करतील तिला काही कळतच नसते. मग त्यावर सगळेजण गेम खेळत असतात. विमलताईसुद्धा बसलेली असते. मग त्यावर रविराज म्हणत असतात, हो असे गेम खेळायला ना प्रतिमाला फार आवडतात, हो की नाही गं प्रतिमा? त्यावर प्रतिमा शांत होते आणि गप्प बसते. इथं सगळे खेळायला बसलेले असतात. मग अश्विन म्हणतो मी समजावून सांगतो हे गेम सगळ्यांना. मग त्यावर चैतन्य म्हणतो आपण आधी ट्रायल बघूया, सगळेजण खेळून बघूया. मग त्यात अश्विन, चैतन्य आणि अर्जुन, सायली हे चौघे खेळून दाखवत असतात. मग ते ते बॉटल फिरवतात. ते बॉटल फिरवून झाल्यावर मग त्या फि बॉटल आणलेला असतो अर्जुनने. पूर्णाजी म्हणते काय रे काय आणलं आहेस, आपल्या घरात चालत नाही माहीत नाही का? अर पूर्णाजीला वाटत असतं ते बियर बॉटल आहे म्हणून पूर्णाजी रागवत असते. चैतन्य म्हणतो हे खेळायला आणलेलं आहे आजी. मग त्यावर अर्जुन जरा ड्रामा करतो, दा बियर पिल्यासारखं नाटक करत असतो अर्जुन. हे बघ पूर्णाजी असं तो जरा बी नाटक करत असतो. त्यावर सगळे हसू लागतात, तो गंमत केलेला असतो. त्यावर ही प्रियासुद्धा हसू लागते. मग खेळता खेळता अर्जुनने ते बॉटल फिरवतो आणि ते बॉटल अर्जुनकडेच येते. मग त्यावर अश्विनने त्याला ट्रूथ हे देतो की दादा तू आज हे सांगायचं आहे की तुझं सायली वहिनीबद्दल तुला काय वाटत आहे ते तू आम्हाला सांगायचं आहे, असं अर्जुनने सॉरी अश्विनने अर्जुनला डेअर दिलेलं असतं, ट्रूथ दिलेलं असतो. मग अर्जुन त्यावर लाजत लाजत बसलेला असतो. सगळ्यांना वाटत असतं की आता अर्जुनचं तर खरं प्रेम आहे सायलीवर असं सगळ्यांना वाटत असतं. मग त्यावर अश्विन म्हणतो अरे दादा तुझं सायली वहिनीवर किती प्रेम आहे हे पाहिलं आहे ना आम्ही, पाहिलं आहे ना आम्ही हॉस्पिटलमध्ये. म्हणल्यावर इथं प्रिया मनातल्या मनात म्हणत असते की आम्हाला मला माहिती आहे ना अर्जुनचं काही प्रेम नाही आहे त्या सायलीवर, खोटं ड्रामा करतोय तो, काडीचं प्रेम नाही आहे त्याच्यावर. त्यावर मग सगळेजण खेळत असतात. मग प्रियाला इथं अर्जुन आणि सायलीचंच ट्रूथ डेअर क सांगत असतात. मग त्यावर पूर्णाजी म्हणते, अरे असू दे, त्याला त्याच्या भावना सगळ्यांसमोर व्यक्त करायच्या नसतील, असं पूर्णाजी म्हणते. मग इकडं प्रताप म्हणते, अरे सांग, त्यात काय स्वतःच्या बायकोबद्दल सांगायचं. मग कल्पना पण म्हणते, अरे अर्जुन सांग, काही होत नाही, सांग रे सांग, असं त्याला सगळे फोर्स करू लागतात. पण तो जरा लाजत असतो सगळ्यांसमोर. त्यावर पूर्णाजी म्हणते, अरे असू दे रे, त्याला त्याला पिडू नका, त्याला कदाचित सगळ्यांसमोर व्यक्त व्हायचं नसेल, राहू दे. म्हणल्यावर बरं ठीक आहे. मग अश्विन म्हणतो त्यावर, ह्यावेळेस तू माफ केलं आहे तुला, पण नेक्स्ट टाईम तुला असं होणार नाही आहे, तुला सांगावंच लागेल. मग अर्जुन त्यावर ठीक आहे म्हणतो. अस्मिता म्हणते, काय आहे आता, आम्हाला पण खेळू दे, पटकन सांग रे अर्जुन. मग अर्जुन काही सांगत नाही, ठीक आहे म्हणून हसू दे म्हणून सगळे गप्प होतात. मग चैतन्य म्हणतो, ठीक आहे, ह्यावेळेस तुला माफ केलेलं आहे, नेक्स्ट टाईम तुला माफ करणार नाही आहे कोणी. मग आता परत अर्जुनला डेअर द्यायचं असतं. त्यावर अश चैतन्य म्हणतो, तुला ना सायली वहिनीसोबत डान्स करावा लागेल. मग त्यावर अर्जुनने छान रोमॅन्टिक होत सायलीसोबत डान्स करायला सायलीला हात पुढे करतो. मग सायली त्यावर उठलेली असते. दोघे मिळून छान डान्स करत असतात. दोघे एकमेकांकडे बघत असतात. सगळेजण टाळ्या वाजवत असतात. त्यावर सगळे छान बघत असतात सायली आणि अर्जुनचा तो डान्स. सायली पण खूप खुश असते, मग अर्जुन पण खूप खुश असतो. सगळे सायलीचा आणि अर्जुनचा डान्स बघत बघत टाळ्या वाजवत असतात. त्यावर प्रिया एकदम दचकून म्हणते, बास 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 झालं, बास झालं, असं म्हणून ती एकदम उठते. मग त्यावर रविराज म्हणतात, काय गं तन्वी, काय झालं आहे? काय नाही बाबा, हे फक्त प्रॅक्टिकल होतं ना, फक्त हा गेम खेळून दाखवायचा होता, खरा गेम तर अजून खेळायचा आहे ना, मग चालू होऊ दे तो गेम. बा तन्वी बास बास म्हणल्यावर अर्जुन आणि सायली लांब होतात. मग सायली जाते तिच्या जागेवर, अर्जुन बसतो. मग आता सगळेजण खेळत असतात. इकडे प्रिया बॉटल फिरवत असते. त्यावर अर्जुन म्हणतो, मी फिरवतो ना. मग नाही, सॉरी, अस्मितावर बॉटल येतो तो. अस्मिताला असं डेअर दिलेला असतो अश्विनने. आता अस्मिता ताईवर बॉटल आलेला आहे. ट्रुथ की डेअर असं अस्मिताला विचारतात सगळेजण. अस्मिता त्यावर म्हणते ट्रुथ असं ती म्हणते. मग ट्रुथ म्हणल्यावर अश्विनने तिला दोन प्रश्न असे विचारतात की ती त्याचं उत्तर द्यायला नकार देणार असते. अश्विन विचारतो की तू ना ह्या महिन्यात शॉपिंगवर किती पैसे खर्च केलेस अस्मिता ताई, हे सांगायचंच आहेस, आणि ह्या गणपतीच्या वेळेस किती मोदक खाल्ले आहेस हे सांगायचं आहे. त्यावर सगळेजण हसतात. अस्मिताला हे प्रश्न विचारल्यावर जरा सिल्ली प्रश्न वाट वाटतो म्हणून सगळे जोक म्हणून हसतात. मग त्यावर हे काय प्रश्न आहे, दोन दोन प्रश्न विचारायचे नाही आहेत हा, हे चीटर आहे, चिटिंग आहे. नाही हा चिटिंग काही पण विचारू शकतो आम्ही. अगं अस्मिता असू दे, उत्तर दे, असं कल्पना म्हणते. बरं ठीक आहे बाबा, सांगेन मी.
मग अस्मिता म्हणते, मी ना ह्या महिन्यात शॉपिंगवर फक्त सत्तावीस हजार रुपये खर्च केलेले आहेत असं म्हणतो. सत्तावीस हजार, अरे बापरे असं म्हणतो. मग त्यावर अर्जुनने त्या प्रतापला म्हणतो, बाबा तुम्ही हिला पैसे देऊ नका, एक दिवस पैसे देता देता हिच्याकडे हिच्याकडे कार्ड घेऊन टाका, नाहीतर हे घर विकावं लागेल तुम्हाला हिच्यासाठी, हिच्या शॉपिंगसाठी असं अर्जुन म्हणतो. त्यावर सगळे हसू लागतात. मग सेकंड प्रश्न हा असतो की मोदक किती खाल्ले. मग त्यावर ही अस्मिता म्हणत असते, तीन मोदक खाल्ले. तीन तीन नाही हां, मी चार मोदक खाल्ले. चार नाही हां, आठ मोदक खाल्ले. मग रविराज म्हणतात, नाही हां, असू दे, शॉपिंगपेक्षा तिने अठरा मोदक खाल्ले असते तर बरं झालं असतं. म्हणून सगळे हसू लागतात. आता येणाऱ्या भागात असं पाहायला मिळणार आहे. आता अर्जुनने सायली प्रियाला ट्रुथ आणि डेअर दिलेलं असतं, मी जसं करेल तसं तुला करावं लागेल. ती पाय दाखवत असते. बघूया येणाऱ्या भागात काय घडेल.